नमस्कार मित्रांनो, सर्वांना शांताबाईचा नमस्कार. जे जे लोक आपल्या चॅनलवरती आज नवीन आहे, त्यांना त्यांना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब नाही करून राहिले हं, व्हिडिओ पाहता आणि सबस्क्राईब नाही करत. पण ज्यांना ज्यांना केलेलं आहे ना, त्यांना त्यांना रोज एक लाईक करून देत जा आणि कमेंट्स करून सांगत जा आम्हाला कसे वाटतात तुम्हाला आमचे व्हिडिओ. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा. बघा ना ताई, लाचा कुठला चांगला वाटेल तर बघा ना, सांगा ना मला. ताई, मला काही म्हणजे याच्या आधी मी लाचा वगैरे काही घातला नाही, तर मला काही समजत नाही ताई याच्यातलं, तर सांगा ना मला. घ्या ना वहिनी, सर्वच लाचे चांगले आहेत. हा पण चांगला आहे समोरचा, पण याचा कलर नाही का एवढा असं उठावदार नाही वाटत. याच्यामध्ये पिंक कलर किंवा असा एकदम मरून कलर वगैरे छान वाटेल. तर थांबा, मी विचारते कोणाला इथे याच्यामध्ये कलर आहे का. तर कोणी आहे का इथे लाचे दाखवायसाठी? कोणीच नाही का इथे?
हो मॅडम, मी आहे ना. सांगा ना, काय पाहिजे तुम्हाला?
अच्छा, तुम्ही आहे का? तर आम्हाला लाचे दाखवा ना मग. हा जो लाचा आहे इथे, याच्यामध्ये कलर वगैरे आहे का? आणि आम्हाला म्हणजे दुल्हनसाठी पाहिजे, तर जरा चांगला दाखवा.
हो मॅडम, इथे सर्व दुल्हनच येतात, कारण हा इथे सर्व लग्नाचाच बस्ता पाडला जातो. तर तुम्ही म्हणता याच्यामध्ये कलर वगैरे नाही आहे, कारण की याच्यामध्ये फक्त सिंगल कलर येत असतात. तर म्हणजे दुसऱ्या व्हरायटीमधून तुम्हाला कलर मिळून जाईल जो म्हणसाल तर. कोणता कलर दाखवू?
वहिनी, कोणता कलर आवडते तुम्हाला तर सांगा मला, मग मी सांगते ना मुलीला, आणून देते ती मुलगी. ताई, काय आता कलर सांगा ना तुम्हीच तुमच्या चॉईसनं. मला काही एवढं आयडिया नाही ते त्याच्यातली. तसं शालू आपण म्हणजे घेतला तर समजा आपला शालू मरून कलरचा आहे, तर मग लाचा कोणता घेऊ? पिंक घेऊ का मग? पिंक चांगला वाटेल का? ठीक आहे ना वहिनी, पिंक पण छान वाटते, छान वाटते पिंक कलर. तर मी पिंक सांगते मग तिला. पण हो ताई, हो ताई, एक मिनटं थांबा. काय झालं वहिनी? दुसरा कलर पाहिजे का? काय झालं? अहो, दुसरा कलर नाही, पण म्हणजे पहिले किंमत वगैरे विचारून घ्या. कसं खूपच महाग वाटते मला इथे सर्व. आपल्याला बजेट नाही आहे ना ताई, म्हणून म्हटलं कमी किमतीचा. आधीच सांगा त्यांना कमी किमतीचा आणा, विनाकारण कशाला त्रास त्यांना. अहो वहिनी, एवढं कशाला टेन्शन घ्यावं लागते पैशाचं? सांगितलं ना तुम्हाला गंगू आत्यानी, तर घ्या ना मग बिंदास, जास्त महाग नाही येते. विचारते ना मी तिला, तुम्ही नका घेऊ टेन्शन पैशाचं. आणा तुम्ही दाखवायला, पिंक कलर आणा दाखवायला. आणि प्राईस काय आहे लाचेची?
मॅडम, तुम्ही हा जो लाचा लावलेला आहे इथे, हा 12,500चा आहे आणि आता दाखवायला आणणार आहे मी तो 8.5पासून स्टार्ट आहे ते. तर चालेल का तुम्हाला?
बाप रे, एवढा महाग? ताई, राहू द्या हो ताई, इतका महाग नाही पाहिजे. नाही नाही, एवढा महाग नाही पाहिजे बापा बापा. नाही, स्वस्त दाखवा ना 4-5 हजारापर्यंत. अरे वहिनी, घ्या ना घेऊन, कशाला टेन्शन घेते एवढं? मी जाऊ का, विचारू का गंगू आत्याला? अहो नाही हो ताई, आई तर होच म्हणतील, पण काय करते एवढा पैशात, म्हणजे कसं कपड्यात पैसा घालून. आणि कसं आहे माहिती आहे का ताई, माझ्या आईकडून काहीच नाही आहे. मग माझ्या आईची एवढी परिस्थिती नाही आहे, सर्व आईच करून राहिल्या. म्हणून मग कसं आहे, बरोबर नाही वाटत ना आपल्याला पण थोडंसं विचार करावा लागते. म्हणजे त्यांना असं नाही वाटलं पाहिजे की आपण करंगड दिली तर मनगटच पकडते ही. बरोबर आहे की नाही? म्हणून म्हटलं नाही, एवढा महाग नाही. आणि तसं पण ताई, तो राजा पडूनच तर राहील हो. एक वेळ फक्त रिसेप्शनला घालीन मी, नंतर मग कोण घालते एवढं? तसं काही डबल आपण घालत पण नाही. काय म्हणजे मग त्यासाठी म्हटलं नाही, स्वस्त स्वस्त दाखवा. आणि ताई, तुम्ही स्वस्तच आणा दाखवायला आणि 4-5 हजारापर्यंतच आणा, त्याच्या पण खाली असलं तर चालेल.
बापरे, किती विचार करता हो तुम्ही, खूपच विचार करता आतापासून, अजून तर लग्न पण राहिलं. ठीक आहे मग, जसं तुमचं म्हणणं. <laughs> विचार करावा लागते ताई, कसं आपल्याकडे एवढे पैसे नाही आहे ना म्हणून.
अरे मॅडम, घ्या ना घेऊन, काय होते, लग्न एकच तर दार होते. हा, घेऊन घ्या ना, काय होते, सर्वच नवरी घेते. मग काय झालं आता, सर्वच लाचे पडून राहतात घरात, म्हणून का लोक घेतच नाही का? कारण फोटोशूट वगैरे करावं लागते, तर लाचा पण चांगला वाटला पाहिजे, तो पण एक विचार करावाच लागते. नाहीतर मग आपण फोटो एवढा खर्च करतो आणि मग ते आपल्या कपड्यांमुळे कसं फोटो डाऊन होतात. म्हणून म्हटलं जरा चांगल्याच क्वालिटीचा घ्या, एकदम पण लो क्वालिटी नका घेऊ. कसं फोटो चांगले निघाले पाहिजे ना तुमचे, एवढा खर्च करून राहिले तर.
नाही नाही ताई, 4-5 हजार पण कमी थोडी ना झाले. का बरं, 4-5 हजारापर्यंत चांगले नाही का तुमच्या दुकानात लाचे? नसतील तर राहू द्या मग.
अरे नाही नाही मॅडम, तुम्ही तर नाराज झाल्या. आहेत आहेत, आमच्या दुकानात तसे पण लाचे आहे, 4-5 हजारापर्यंत पण आहे, सर्व व्हरायटीज आहे तिथे. हा, ठीक आहे, जसं तुम्ही म्हणसाल तसं, तसे पण दाखवते मी तुम्हाला. तर त्याच्यातला पिंक कलर आणू का आणि दुसरा एक दुसरा कलर आणते चॉकलेटी वगैरे, ते पण खूप चालून राहिले. तर पहा मग तुम्हाला कोणता आवडते, आणते मग मी.
बापरे वहिनी, खूप विचार करता तुम्ही, इतका विचार नका करत जाऊ. एवढं काय आहे, हजार 2 हजार इकडे तिकडे. नाही हो ताई, असं नाही आहे. कसं आहे माहिती आहे का, एक तर माझ्या आईची एवढी परिस्थिती नाही आहे ना, सर्व इकडचेच करून राहिले, तर कशाला एवढा खर्च टाकायचं कोणाला? आणि आहे ना, 4-5 हजारापर्यंत पण चांगला लाचा मिळते ना. माझ्या एका मैत्रिणीचं लग्न झालं, त्याचा लाचा 5 हजाराचा होता, तरी पण चांगला वाटत होता तिच्या अंगावर. मग काय झालं, 5 हजार पण कमी किंमत थोडी नाही ताई. ठीक आहे बाबा, जशी तुमची मर्जी. पण कसं तुम्हालाच घालावं लागते शेवटी. पण तुम्हाला सांगू का वहिनी, माझ्या लग्नात तर मी माहिती आहे, माझ्या लग्नात तर मी 15-20 हजाराचा लाचा घेईल वा. इतक्या स्वस्तात काम नाही आटपणार. आणि ते पण जर समोरचा घेऊन देणार असणार तर मग तो चांगला 25-30 हजाराचा काढेल. हा, <laughs> हो ताई, काढसाल तुम्ही, तुमची काय गोष्ट आहे बाबा, काढसाल. पण मला नाही आवडत ताई एवढे महाग कपडे, तसे पण नाही आवडत मला, आधीपासूनच नाही आवडत.
बाई आई, आता सकाळून जातो बाई मी. आता तुम्ही पाहुणचार काही करा की नका करू बाई, मला चालली जातो मी आता. कसं गंगूबाईच्या पोराचं लग्न आहे बिचारे, काय म्हणते गंगूबाई मला की माझ्या पोराच्या लग्नात कोणाच कामात नाही पडली हे बबिता. ते गंगूबाई शांताबाई माय कोणी कामात पडतात बिचारे. अहो नाही ना, थांब नाही उद्या पाहुणे आले. हा, पाहुणेच तर नाही आले बाई, तुला नाही आले व. म्हटलं पाहुणे आले की मग त्या दिवशी पाहुणचार करून त्या दिवशी मग तू चालली जाजो. थांब ना आता, लग्नाला टाइम आहे ना, 8-10 दिवस, एवढी काय घाई करून राहिली? नाही बाई, जातो ना आता. कसं जातो, लय दिवस झाले ना, आता काय करतो राहून जास्त दिवस, जातो आता मी. आता 8 दिवस काय बातच निघून जातात. ओ आई वा, ओ आई, मा पोट दुखू राहिलं. काय झालं बा पिंकी? हा, काय झालं? काऊन कणकण करून राहिली हो? ओ आई, मा पोट दुखू राहिलं, माझा जीव मळमळ करून राहिला, कसं तरी होऊन राहिलं मले. अवा जराशी नीज न जाय ना उन्हाची. हा, काय आली हो, काय उठून बसली बाई, ऊन किती आहे तर, उन्हात हिंडतं ना म्हणून झालं तुले. पिंकी, सरकार घरी चाल तू, काय फालतू आणि बिमार गिमार नको पडू तू तिचा. अजून ते बाबा म्हणतील की मामाच्या घरी गेली, बिमार पडून आली. तू म्हणतो की मी उन्हात नको फिरत फिरत जाऊ म्हणून, काऊन उन्हात फिरतो तू? ऐकू दे रे बिचारे कोणाचं. कशी बाबी तू पोरीला हिचं खासं करत आहेत. ये बाई पिंक बाई इकडे ये बाई. ऊन लागला का बाई तुले? संध्याकाळी की मी कांद्याचा रस काढून त्या हातापायाला लावून देईन ना, मग तुला अजून चांगलं लागेल. नाहीतर मग मामा आला की मामा संग जाजो मग दवाखान्यात. हा, ये मा इकडे. काय सरबत करून देऊ तुले? सरबत पितं काय? बाई, आज मी दवाखान्यात नाही जात, डॉक्टरची सुई देते, मला भ्याव लागते त्या सुईचा.
हो, भेव लागते तिले. उन्हात हिंडा ना नाही भेव लागत तिले. तू विचार उन्हात हिंडाया बोलेच करा लागते. अव सुई काय सलाईन लावा लागेल मग उन्हात हिंडली आता की. काय बोलतो बबिता पोरीले, किती हुशार पोरगी आहे. का हो पिंकू बाई? हा, ते पहिला नंबर आला की नाही बा? पाय ना, पहिला नंबर आला पोरीचा. आणि ते नाही तिचं भले बोलत राहील तिले. लेकरू आहे बबिता, उन्हात फिरतेस काही ना काही. हो नाही, एक पोरी बाई, पहिला नंबर आला बिचारी, मला वाटत नाही पहिला नंबर येईन. पण तुला सांगतो आई, गावात सत्कार झाला आमच्या गावात ग्रामपंचायत कोणतीचा, तुला सांगायचं राहिलं बिचारी गोट. अन माहिती आहे का, दहाव्या वर्गाला आता शिक्षण फ्री आहे म्हटलं इले आता पिंकीले. आता माझ्या टेन्शनच म्हटलं बाई पिंकी दहाव्या वर्गाला काही. अन लगे माझ्या काकांना लगे दिले सायकल आणली, शांताबाईन 500 रुपये दिले, गंगूबाईन 500 रुपये दिले. असं का बाई? का हो, गंगूबाई शांताबाई चांगल्या आहेत की नाही दोघी जणी? चांगला आहे स्वभाव आहे की नाही? हा बाई, लय साजरा स्वभाव आहे बिचारे शांताबाईचा, गंगूबाईचा लय साजरा स्वभाव आहे. माय तर कोणी कामात पडतात नाही, कोणी कामात पडतात, पैशाच्या अदल्याच्या कोणी कामात नाही म्हणतोच नाहीत कधी. त्याचा सारा आहे माय बाई मले, त्याच्या साऱ्यांना अशी हिंमत धरेल आहे म्या. मी काही राती त्याच्या घरी गेली की नाही तर माया त्याच्या तोंडात होस निघते आई.
आई हो आई, हा बाई, मी काय म्हणतो तो?
काय बाबू धनंजय, काय म्हणत होता? काही पाहिजे का तुला? चहा करून पाहिजे का?
नाही बाई, चहा नाही पाहिजे मला. जसं मी म्हणतो तो, आता बाई जसं गेलं आहे म्हटलं तर आपण जाऊ म्हटलं मग अकोलीले, हा गजानन महाराजच्या विहिरीवर दर्शन गिर्शन घेऊन येऊ. आता आपल्या गावापासून काय दूर आहे असं? अर्धा घंटा रस्ता आहे आपल्या गावावरून.
अरे नाही रे बाबा धनंजय, आता चालली नाही मी घरी सकून सकून. आता हे पिंकी बाबा येऊ की नाही बाबा, मी एकटी चालली जातो, मला एकटीला बसून दे. नाही, आता नाही येत मी दर्शनाले, आता पुढच्या वेळी आली की जाऊ मग. नाही बाबा बबिता, आता नाव काढलं ना त्यानं, नाव काढलं तर चाल आता. आता एवढं काय जाणं आता घरी, एवढं कोणतं दूर आहे का आपल्या गावावरून ते? हां, उद्या दिवस सोडून द्या फक्त, मग परवा दिवशी चालली जाय.
चल ना आता, घरी कोणतं अर्जंट काम आहे तुले? एका दिवसात काय म्हणून राहिलं? चल आता. ते ॲटो घेतला ते आहे ना, ते लक्ष्मण ॲटो घेतला नवीन. तसं तो तो म्हणे मग ॲटो मी चाललो म्हणे दर्शनाले. तर मग ॲटो थांबा म्हटलं, मग आम्ही ते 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 ॲटो सांगतो म्हटलं, तुला भाडं घेऊन जाते आणि दर्शन जाते म्हटलं आमचं, म्हणून म्हटलं चाल.
बरं बाबा, आता नाव काढलं आणि तुम्ही नांदा लावून राहिले तर मग चाल मग सकाळी सकाळून लवकर चाल मग. काय मग डबे गिबे घ्यायला लागतील काय मग? तसं सकाळून लागेल मग डबे गिबे बनवायला नाही. ये हो मामा, हो मामा, हो मी येतो मामा, मी येतो. मला घेऊन जा मामा तिथं, मला लय आवडते तिथं, किती मस्त वाटते. मस्त आम्ही तिघं जण मस्त खेळू, दिदू चिंट्या मी मस्त खेळू आम्ही मस्त. ॲटोत ॲटोत बसायची लय मजा येते मामा मला.
हो बाई पिंकू बाई, चाल, आई येते, सगळं जाऊ आपण. आणि बाई डबी गिबीच्या फंदात पडू नको, कारण तिथं चालले भंडारी राहतात. कोण एका भंडारा जेवायला बसून जाऊ, भेटतेच प्रसाद तिथं. आपलं घरच कोणतं दूर आहे तिथून, मग घरी जरी जेवायला जाते. नाही स्वयंपाकाच्या काही फंदात पडू नका. सकाळी सकाळून लवकर चला, उन्हाच्या पहिले पहिले, उन्हाच्या पहिले पहिले घरी चालले येऊ.
हा बबिता, खरंच लय भंडारे आता बिचार तिथं. चालूच राहत ना भंडारे, कोणी रोडगी कबूल करते, कोणी काही कबूल करते, भेटतेच प्रसाद. आणि नाही बाईला सांगा लागेल ना, रंजनाले सांगा लागेल तिला सकाळून लवकर करतो म्हणून. नाही तर भला लांबन लावते बाई, तुला तर माहित आहे, उठतच नाही लवकर आणि मला इकडेच नाही करत, तिला सांगून ठेवा लागेल. हा हा, मी येतो सांगून मामीले, मी येतो चिंट्याले, जरी सगळ्याला सांगून येतो मी, आपण सकाळी चाललो गावाले म्हणून. अ चिंट्या, अ चिंट्या, दिदू, मामी, आपण सकाळी गावाला चाललो. ये अ दिदू, अ दिदू, उठ ना, उठ ना, आपण गावाला चाललो ना, उठ ना सकाळी. अ पिंके, झोपू देवा तिले. तू तू झोपते, तिले झोपू देत नाहीस काय? पाय हरकी, भले हरकी आहे नाही पिंकी, भलेच हरकी आहे बाई, बरं हरकी तिले गावाला जायचा.
गंगू, सांग मग काय काय घेतं आता? मणी मंगळसूत्र आणि डोरले ते घेऊन घेऊ पहिले. अजून काही घ्यायची इच्छा आहे का तुझी?
हो शांताबाई, आता पाय हो, आता मला आता माझी पहिलीच सून आहे ना हे, तर जसं माया मनात तसं लक्ष्मी हार घेतो. हा, लक्ष्मी हार.
ओ my व, मग तर खरंच चांगलं घेणं आहे बाई. त्याच घरी चाललं, सोनं घेशील तर घे मग लक्ष्मी हार घे. अजून अजून काय घेतं? बांगड्या घेऊन घे मग. बांगड्या घेतं काय?
हो शांताबाई, बांगड्या घेतो ना, बांगड्या घेतो, पट्टापोत घेतो, सगळं सोनं करून घेतो तिले. आता मली आहे ना सोनं, मली सोनं आहे, मग तिला बिना सोन्याची ठेवीन का मी? नाही, तिला घेऊन घेतो आणि लाईना सोन्याली करीन मी सोनं. असं काही नाही, असं काही नाही की मोठी लेकरी लाईनीला करणार नाही, सारखंच दोघीले बी. म्हणून म्हटलं मोठी पट्टापोत घेऊन घेऊ, एक लक्ष्मी हार घेऊन घेऊ, बांगड्या घेऊन घेऊ आणि ते मणी मंगळसूत्र तिथं असते डोरलेन ते आणि तोरड्यान जोडवे आणि अंगठी अंगठी घेऊन घेऊ.
आणि बरं बरं, घे ना मग. आता काय 5-6 लाख, 6-7 लाखाला कोण देईन गंगू ते सगळं? पट्टापट किती ग्रॅमची घेतं मग? चांगली चांगली दळसोडच घे नाही बाई, बारीक चिक नको घेऊ. कसं बारीक चिरी घेतली की मग ते अजून ते खंटे हे होते.
हो शांताबाई, चालते ना, चालते. अव सोनं काय माय कधी काम आहे ते सोनं आयुष्यात केलं तर. सोनं काय कपड्यात तरी जास्त पैसा नाही घातला चालते, पण सोन्यात घातला चालते ना. सोनं काय ते आपलं म्हणजे कामातच पडते ना बाई कधी बी, म्हणून घेतो बाई मी सगळं सोनं घेऊन घेते तिले. हा भाऊ, चांगली दाखवा बरं डिझाईन लक्ष्मी हाराची, चांगली डिझाईन दाखवा, नवरीसाठी पाहिजे.
हे बघा मावशी, सर्व लेटेस्ट डिझाईन आहेत ह्या दुल्हनसाठी. पहा कोणता आवडते तुम्हाला तर.
हो हो, चांगला दाखवा आम्हाला दळस वडस. कसं खंडला नाही पाहिजे बापा, नाजूक पाहिजेच नाही आम्हाला, चांगला धटच पाहिजे.
नाही नाही, चांगलाच घ्या तुम्ही. चांगला थोडं जास्त वजन वाटलं तरी चालते, पण कसं चांगलाच घ्या. कसं तुम्ही आता आजकालच्या पोरी बारीक डिझाईन पसंत करतात आणि मग नंतर काय होतं माहिती आहे काय, काही दिवसानंतर ते खंटे मग. म्हणून पहिले थोडा जाडजूड घेतला की बरं राहते. हे सर्व नवीन डिझाईन आहेत, तर दाखवा ना ताईला, दाखवा नवरीला.
काय ते शांताबाई, नाही बाई, आता मी बी एखादी अंगठी करतो मग जवळ बोले. आता त्या बाई एवढं सोनं करू राहिल्या बाई माया पोरीले, तर मला कानकोडं लागते बाई शांताबाई. हा, मा काही बजेट होता बाई अंगठीचा, पण आता या बाईने एवढं सोनं केलं तर मला कानकोडं हरकत वाटून राहिलं. नाही बाई, मी करतो बाई एखादी अंगठी. आणि बाई, काही जरासे पैसे कमी पडले तर करसान का मला मदत मग? लागलं तर मी तुमची देऊन देईन मग. हा, तुमची देऊन देईन ना बाई, मी 6 महिन्याच्या अंदर देऊन देईन.
रमाबाई, तुम्हाला मी पहिलेच म्हटलं, टेन्शन घेऊ नका तुम्ही. तुम्हाला काय काय घ्यायचं जवायले? हे बा, ते काही रुसणारे नाही आहे गंगू. हां, तुमचं बजेट असेल तेवढाच घ्या. म्हणजे मी तुम्हाला देतो आता पैसे, पण जसं तुम्ही मग कसं अजून तुम्हाला मग टेन्शन की नाही पैसे देऊन द्यायचं. म्हणून म्हटलं एवढं काही जास्त फंदात पडू नका, 5 ग्रॅमची अंगठी करून घ्या. तुमची इच्छा आहे तर, नाही तर मग राहू द्या. मी तर म्हटलं तुम्हाला राहू द्या. हां, असं काही नाही ना, तिनं केलं तिची सून आहे ते, तिच्या घरी चाललं सगळं सोनं, ते काय एवढं फंदात पडून राहिल्या. पण तुमची इच्छा आहे तर मग 5 ग्रॅमची करा अंगठी, जास्त काही लंब्या हे नका करू.
हो ना बाई, 5 ग्रॅमची. हा, 5 ग्रॅमची कशी चांगली लागते आणि 2-3 ग्रॅमची लहान लेकरासारखीच वाटते बाई. मग कसं 5 ग्रॅमची, मग कसं जास्त हलकी नाही, जास्त भारी नाही वाटत आहे की नाही बाई? वाटते 5 ग्रॅमची, 5 ग्रॅमची करतो बाई मग मी. आता कसं जवळ बाई सांगायत येईल, मापाचं टेन्शन नाही मग. त्याच्या बोटात घालून पाहिले जाते, त्याच्या मनात त्याच्या मनात डिझाईन पसंत केलं जाते. आताच घेतो मग करून आणि लग्नात देऊन देईन, हे की नाही?
हो, चालते ना, चालते. घ्या मग, डिझाईन आहे तिचं उद्या पहिले, मग आपण त्याला अंगठ्या दाखवायला लावू.
पाना येईन बाई, हा, पाना डिझाईन पाना, कोणती चांगली वाटते तर पाना शांताबाई, पाय ना, पाय आशू, पाय ना कसं तुम्हाला आजकालच्या पोरी सुरीले. आणि प्रिया, पाय ना मग लक्ष्मी हार आवडते ना बाई, एक पट्टापट बी घेते त्यासाठी, त्या पट्टापटची डिझाईन पसंत कर. आणि ते लक्ष्मी हार कसं पाहिजे बाई, दिवाळीला यायला त्याला घालायला चांगलं लागते हो. मला हा एक लक्ष्मी हार बरं, दोघी सासू घालत जाऊ मग आपण. पाय मग तुला कोणती डिझाईन चांगली वाटते तर ते भाऊ देतात मग तुला. हा, पाय मग. आणि हा बा, याच्यातली पसंत कर, ते पुस्तकातली ते बनवून घेणं त्याला टाइम लागते, यातली पसंत कर एखादी.
घ्या ना आई, तुमच्या पसंतीने घ्या ना. तुमची चॉईस तर चांगली आई, घ्या ना. शालू किती छान काढला तुम्ही.
सांग आता, समजा आमच्या पसंतीने घेऊ का आम्ही? मग तुला काय आणलं आम्ही संग? सगळं माझ्या पसंतीने घेऊन राहिली. कशी हो तू? पाय ना. पाय हो शांताबाई, पाय कसं वाटते हात, कशी दिसून राहिली माई साजरी सून, पाय बरं.
हो गंगू, खरंच लय मस्त वाटून राहिला बिचारी हार. खरंच लय साजरा दिसून राहिला प्रियाच्या गळ्यात. वा वहिनी, सुपर, खूपच छान वाटत आहे तुम्ही. तुम्ही तिथे महाराणीच वाटत आहेत वहिनी, खूपच सुंदर वाटत आहे. आई, तू सांग ना आई, कसा वाटते हार? चांगला वाटून राहिला काही माझ्या गळ्यात?
हा हो बाई, लय साजरा दिसून राहिला प्रियच्या गळ्यात हार. लय शोभला बाई, खरंच लय मस्त दिसून राहिला. शांताबाई, खरंच नाही बाई, तुमच्या झाला बाई हा संबंध. हा, तुमच्या झाला हा. नाही तर माय बाई, माझ्या सोनबाई पोरगी लहानपणापासून सोन्यानं बाटली नव्हती, आता त्यावर कशी महाराणी दिसून राहिली. खरं शांताबाई, देव तुमचं लय चांगलं करीन. तुम्ही दोघं तर चांगलं करता, देव तुमचं चांगलं करीन. म्हणतात ना, आपण दुसऱ्याचं चांगलं केलं की आपलं आपापच देव चांगलं करत असते. खरंच माय माया पोरीचे लय आशीर्वाद लागतील शांताबाई तुम्हाला. लय साजरा संबंध पाहून दिला तुम्ही माया पोरीले.
रमाबाई, रडू नका. तुमची पोरगी नाही पोरगी वाटला गेली काय? माझी पोरगी आहे, मी पोरीची माया. हां, तुमचं दुःख मी समजू शकतो रमाबाई. असं पुसा ते एवढा आनंदाचा क्षण आहे तुमच्या जीवनात. लय चांगली आहे गंगू, तुमच्या पोरीला राणीसारखं वागवीन. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
हो बाई शांताबाई, हे तर आनंद आशीर्वाद आहेत. माझ्या पोरीचं सुख पाहून आता मी कशी निशांत झाली. आता कधी मला मरण आलं तर मला काही टेन्शन नाही. खरंच तिची सासूच त्या माझ्यासारखंच प्रेम करते तिच्यावर. माझ्या पोरीचं मी काहीच नाही करू शकली, पण तरी हाऊस ती सासूच करून राहिली. खरंच शांताबाई, तुमचे लय उपकार झाले माझ्यावर.
काही बोलता का रमाबाई? उपकाराची भाषा नका बोलू. मी कोण करणारी? जोडाघोडा हा वरून लिहिलेला असते, तिच्या नशिबातच ते लिहिलं असेल, तेच झालं. मी कोण संबंध करणारी? मी तर एक निमित्त ठरली. फक्त तुम्ही म्हणता शांताबाईने संबंध दाखवला, शांताबाईच्या गावात पोरगी पडली, पण हा जोडाघोडा तो वरून देवच लिहिते. ज्या वक्ती आपला जन्म होते की नाही, त्याच वेळेस आपल्या जोडीदारी दिले जाते वर. आपण फक्त निमित्त आहोत रमाबाई. काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, सगळं चांगलं होईल, सगळं आनंदात पार पडेल. मी आहे ना तुमच्या पाठीशी.
हो माय बाई शांताबाई, तुमच्या फक्त एवढ्या शब्दावरच माझ्या धीर कायम आहे. फक्त एका पोरीच्या मायले एवढे शब्द काफी आहेत मायले, तेवढ्याने तिची हिंमत वाढते की कोणीतरी त्या पाठीशी आहे. देव तर आहेच, पण तुमच्यासारखे लोक भेटणं लय कठीण आहे या जगात. खरंच तुम्ही पाठीशी आहे म्हणून म्हणून मी हिंमत टिकून आहे शांताबाई.